शेतकरी मित्रांनो नमस्कार. आयडियल फाउंडेशनच्या माध्यमातून मी स्वप्नील विलास सोनवणे. तर आज आपण दुंदे येथील प्रगतशील शेतकरी तात्याभाऊ सोनवणे तर यांच्या आज आपण टोमॅटो प्लॉटवरती आलेलो आहोत आणि टोमॅटो प्लॉटला त्यांनी संपूर्णपणे आपलं आयडियलचं या ठिकाणी ट्रीटमेंट आपली घेतलेली आहे. आणि आपल्या आयडियलचे जेवढेही प्रोडक्ट असतील त्याच्यामध्ये व्हेजबूम किट असेल, तुमचं सायटोकेन न्यूट्रॉन असेल, त्याच पद्धतीने रिव्ह्यू असेल, बेरी सायझर असेल, आयलॉक असेल, तर अशा विविध प्रोडक्टचा वापर त्यांनी आपल्या टोमॅटो पिकामध्ये केलेला आहे. तर आज आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत की त्यांना कशा पद्धतीने या ठिकाणी रिझल्ट आलेले आहेत. तर काका सर्वप्रथम नमस्कार.
नमस्कार.
तर आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
तात्याभाऊ भाऊराव सोनवणे, राहणार दुंदे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
तुमचा मोबाईल नंबर.
9860886353.
आता तुम्ही तुमच्या टोमॅटो प्लॉटला आपल्या आयडियलची ट्रीटमेंट वापरलेली आहे, तर तुम्हाला कसे रिझल्ट आले?
हो, चांगले रिझल्ट आले.
रिझल्ट चांगले आले.
हो,
तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता की आयडियलचे प्रोडक्टचे रिझल्ट कसे आहेत आणि काय
वापरायला पाहिजे, त्यांनी पण वापरायला पाहिजे.
वापरायला पाहिजे? तर तुम्हाला टोमॅटो पिकामध्ये काय काय रिझल्ट वाटले आपले प्रोडक्ट वापरून?
चांगला रिझल्ट आहे. चांगले फुल सेटिंग चांगली निघाली, क्वालिटी चांगली निघाली, पत्ती चांगली निघाली, साईज वगैरे चांगली निघाली.
पत्ती चांगली, साईज वगैरे चांगली.
हो
अजून तुम्हाला साहेब दाखवू शकता तुम्ही टोमॅटो प्लॉट. तर या ठिकाणी तुम्ही हा टोमॅटो प्लॉट बघू शकताय की कशा पद्धतीने या ठिकाणी आपल्या प्लॉटमध्ये सेटिंग झालेली आहे. तर इकडे घ्या साहेब. तर या ठिकाणी तुम्ही सेटिंग बघू शकताय की कशा पद्धतीने या ठिकाणी टोमॅटो प्लॉट हा सेटिंग झालेला आहे.
हो,
तर काका तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय मेसेज देऊ शकता?
त्यांनी पण आयडियल कंपनीचं प्रोडक्ट वापरायला पाहिजे बा असं म्हणून, कारण चांगले रिझल्ट आणि हो, आणि कमी खर्चात बाग निघतो असं म्हणून प्लॉट.
वापरायला पाहिजे, रिझल्ट चांगला आहे, तर कमी खर्चात चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट आहे.
हो हो.
तर या ठिकाणी हा जो काही टोमॅटोचा प्लॉट आहे तर हा आपण आयडियल फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी आपण डेव्हलप केलेला आहे आणि अतिशय सुंदर प्रकारे हा प्लॉट आता आपण बनवलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने या ठिकाणी आपल्या आयडियलचे प्रोडक्ट वापरून या ठिकाणी आपण एकदम खराब वातावरणामध्ये सुद्धा आपण प्लॉट चांगल्या पद्धतीने डेव्हलप केलेला आहे. तर मला इतर शेतकऱ्यांना एवढंच सांगायचं आहे की तुम्ही जर का आपल्या आयडियलचे प्रोडक्ट असतील, त्याच्यात व्हेजबूम किट असेल, पायलट असेल, सायटोकेन असेल, न्यूट्रॉन असेल, कॅचमिक्स DF असेल, रिव्ह्यू असेल, बेरी सायझर असेल, तर या प्रोडक्टचा वापर तुम्ही स्टेप बाय स्टेप जर चांगल्या पद्धतीने केला तर तुम्हाला देखील अशा पद्धतीचे रिझल्ट हे मिळू शकतात. तर अशाच नवनवीन पद्धतीची जर का तुम्हाला माहिती पाहिजे असेल किंवा बांधावरती तुम्हाला जर का मार्गदर्शन पाहिजे असेल तर आमच्या आयडियल फाउंडेशन या चॅनलला तुम्ही फॉलो करा. धन्यवाद.